दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यामध्ये केशर लागवडीचा प्रयोग यशस्वी केलेला आहे. आता हा प्रयोग जो आहे तो सर्वांना आश्चर्यचकित करणारा आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या प्रिया अग्रवाल यांनी हे शक्य करून दाखवलं आहे. त्यांनी एका 10 बाय 10च्या खोलीमध्ये हा या केसर प्रयोगाची लागवड केलेली आहे. आपण जर बघितलं तर केशर लागवडीचा प्रयोग जे काश्मीरमध्येच आपल्याला पाहायला मिळत असतात, मात्र आता मराठवाड्यात देखील या प्रयोगाची चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्या सोबत स्वतः CA Priya Agarwal आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. मॅडम, तुमचं सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे न्यूज 18च्या डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये.
Thank you so much.
काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी केशर लागवडीचा प्रयोग केलाय, कशी कल्पना सुचली, काय सांगाल?
मी ऍक्च्युली इंटरनेटवर रिसर्च केलं होतं, तेव्हा मला कळलं की हे इंडोर पद्धतीने केसर उगवला जाऊ शकतो. मग मी याच्यावर भरपूर रिसर्च केला. मागच्या 1-1.5 वर्षापासून मी याचा अभ्यास घेत होती. मी वेगवेगळ्या ट्रेनिंग घेतल्या, आपल्या इथे घेतलं, पुण्याला जाऊन घेतलं आणि बाकी अजून स्वतः काश्मीरला जाऊन व्हिजिट करून आले की एक्झॅक्टली तिथे केसर कसा उगतो, काय असतं. तिथेही लोक म्हणजे गव्हर्नमेंट रिसर्च करतंय इंडोर करण्यावर, मग तेही चेक करून आले. मग मला ओव्हरऑल कळलं की हे होऊ शकतं, तर मी याला म्हणजे ट्राय देण्याचा विचार केला आणि माझ्या हसबंडचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही याला सुरुवात केली. मग मागच्या मार्च एप्रिल पासून मी हे रूम बनवायला तयार केलं. मग याच्यासाठी लागणारे वेगवेगळे डिव्हायसेस अरेंज केले. मग एकदा फायनल रूम बनल्यावर हे जे याचे सीड्स असतात आपले केसरचे, याला बल्ब म्हणतात, हे काश्मीरवरनं प्रोक्युर केले. मग हे सीड्सला आत शिफ्ट करून त्यांना एक कृत्रिमरित्या जे काश्मीरमध्ये वातावरण असतं तसं तयार करून त्या बल्ब्सला दिलं, जेणेकरून त्याच्यामधनं फुलाच्या रूपात केसर बाहेर येऊ शकतो.
साधारणतः हे जो प्लांट आहे हा प्लांट उभा करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला? काय सांगाल?
माझं एक 8 एक महिने गेले याच्यात, म्हणजे इनिशियली 2-3 महिने हे सगळं रूम बनवण्यात, मग त्याच्यानंतर सीड वगैरे प्रोक्युर करण्यात. मग हे सीड्स ऑगस्ट पासून ह्या रूम मध्ये आहे. त्यांची ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर काळजी घेतली. धनतेरस 15 ऑक्टोबर नंतर याला पहिलं फुल आलेलं दिसलं होतं. मग एक 5 नोव्हेंबर पर्यंत याचं फ्लावरिंग बंद झालं होतं. आता एक दोन एक दोन फुलं दिसतात आहे सध्या. याचा सगळ्यात मेन फायदा असा आहे की जे उत्पन्न आपण 1 एकरच्या शेतात बघतो ते इथे 10 म्हणजे 100 स्क्वेअर फूट किंवा 150 स्क्वेअर फूट मध्ये निघू शकतो. तुम्ही बघू शकाल, हे व्हर्टिकल फार्मिंग आहे इथे. तर इथे मल्टिपल लेयर्स क्रिएट करून एक छोट्या जागेत आपण जास्त उत्पन्न घेऊ शकतो. येस.
साधारणतः आतापर्यंत तुम्ही या माध्यमातून किती उत्पन्न घेतलंय नेमकं, म्हणजे उत्पादन किती घेतलंय केसर?
उत्पादन मी एक 35 ते 40 ग्राम घेतलंय. आता मेन माझा पर्पज होता एक छोट्या रूम मध्ये सगळ्या प्रकारचे ट्रायल्स घेऊ, जेणेकरून मी जे याला पुढे जाऊन बिझनेसच्या स्वरूपात बघते. तर एक छोट्या माध्यमातून मी एक 1.5 वर्षाची सायकल असते पूर्ण कंप्लीट करेल. जर मला वाटतं हे प्रॉफिटेबल आहे, म्हणजे खरंच सक्सेसफुल आहे, तर मी याला मोठ्या प्रमाणावर हे करण्याचा माझा विचार आहे.
या केसर लागवडीसाठी नेमकं तुम्हाला किती खर्च लागलेला आहे आतापर्यंत?
हे रूम बनवायला मला एक साधारणतः 4-5 लाख लागले आणि सीड्स असं सगळं मिळून 7 ते 8 लाख लागलंय मला. येस.
बरं, नवीन जे शेतकरी आहेत, इतर महिला देखील आहेत, त्यांना जर हा प्रयोग लागवड करायची असेल त्यांना, तर त्यांनी नेमकं कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, त्यांना काय सांगाल?
याच्यावर त्यांना पहिले स्वतः भरपूर रिसर्च करावा लागेल, याचा अभ्यास घ्यावा लागेल. मग यासाठी वेगवेगळ्या ट्रेनिंग होतात आपल्या इथे इंडियामध्ये, महाराष्ट्रात वगैरे. तर तिथे जाऊन ट्रेनिंग घेतलं की त्यांनी स्वतः त्यांना लक्षात येतं की हा आपण करू शकतो की नाही करू शकत. म्हणजे सक्सेसफुल आहे असं ट्रेनिंगमध्ये म्हटलं गेलंय, त्याच्यानंतर पण आपल्याला किती फिजिबल आहे ते सगळं बघून ते करू शकतात.
बरं, येणाऱ्या काळामध्ये नेमकं किती दिवसामध्ये हा जो केसर लागवडीचा प्रयोग आहे यामधून तुम्हाला उत्पन्न मिळेल?
आता केसर हे वर्षातनं एकदा येतं. आता आपला हा पिरियड ह्या वर्षीचा झालाय 2025चा, आता 2026 मध्ये येणार. मेनली याचे 3 स्टेजेस असतात, एक फ्लावरिंग, एक मल्टिप्लिकेशन आणि एक डॉर्मन्सी. सो फ्लावरिंग एक 3 महिन्याचा पिरियड असतो. त्यांना एक प्रॉपर ऍटमॉस्फिअर मिळालं तर तिसऱ्या महिन्यात ते ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या मिडमध्ये फ्लावरिंग येतं. त्याच्यानंतर ते जातं मातीत, जिथे ते स्वतःला मल्टिप्लाय करतं. एक सीड स्वतःचे 3-4 सीड्स बनवतं. हे सीड्सची इन्व्हेस्टमेंट वन टाइम आहे. त्याच्यानंतर ते वर्षानुवर्ष स्वतः डॉटर बल्ब क्रिएट करत असतात. मग एक एप्रिल पर्यंत स्वतःला ते मल्टिप्लिकेशन करतात. त्याच्यानंतर ते एप्रिल ते ऑगस्ट डॉर्मन्सी मध्ये जातात, म्हणजे सुप्त अवस्थेत ते स्वतःची एनर्जी कन्झ्युम करतात. <coughs> सॉरी.
बरं, आता हे जे केसर तुम्ही लागवड केलेली आहे, याचं वाण कोणतं आहे नेमकं? वेगवेगळे प्रकार असतात त्यामध्ये.
मोगरा केसर म्हणतात, जसं मी तुम्हाला दाखवू शकते इथे, हे जे 3 पत्ती आहेत रेड कलरचे, याला आपण केसर म्हणतो. तर ह्या केसरमध्ये जेव्हा आपण याला धाग्यासोबत काढतो तर ते लच्छा केसर असतो. हे धाग्यासोबत घेतलं तर लच्छा केसर असतो आणि हा धागा तोडला तर हा आपला मोगरा बनतो. याला काश्मीरी मोगरा म्हणतात. हे ओरिजिनल सॅफ्रॉन आहे. याच्यात भरपूर भेसळ होते आजकाल बाजारात. तर आमचा ब्रँड असा आहे की आम्ही या धाग्यासोबत विकू, जेणेकरून याला भेसळ कमी करता येते. जेव्हा हे सिंगल थ्रेड विकतो तेव्हा त्याच्यात भेसळ होण्याचे चान्सेस जास्त असतात कलर करून.
तर नक्कीच आपण बघितलं की CA असलेल्या प्रिय अग्रवाल यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये केसरचा यशस्वी प्रयोग केलेला आहे. हा प्रयोग जो आहे इतर महिलांना आणि शेतकऱ्यांना प्रेरणादायी देणार आहे. न्यूज 18 साठी रवी शिकारे, छत्रपती संभाजीनगर.